हो काय रे इकडे हे जनावरच वळू राहिलो मी.
अय, अरे तुला कुठं कुठं नाही सापडलं, परत त्या डोंगराला गेलो तुम्ही तुला बघायला.
अरे गाया तिकडून आलो आता चारीत चारीत ते काय गाया इथं चारू राहिलोय भाऊ, मसडी गाया.
ऐक ना.
काय?
काम तसले अर्जंट आहे मा.
ए भाऊ, अर्जंट बिर्जंट इथं आपले जनावर आहेत भाऊ, इथं जातील कोणाच्या मालात, मग काय करायचं?
अरे जनावर जर गेले तर जाऊ दे कोणाच्या मालात, पण माई बायको गेली रुसून निघून, कुठे गेली काय माहिती.
काय म्हणतो?
हा ना, म- मला वाटतं ना ती सासरवाडीला गेली असेल.
हा?
माया सासरवाडीला, तिच्या माहेरी गेली असेल, आपण तिथं जाऊन तिला आणू ना.
काय भांडणं बिंडणं झालं का तू आणि तिचे?
नाही भांडणं म्हणजे झालती थोडे असे, थोडीशी कुरकुर झाली.
हा.
आणि ती रागण रुसून निघून गेली मग
मग आता?
आणि तू चाल ना माझ्या संग.
आयला अरे जनावर आहेत ना राव, म्हशी गाया हे. हा
अरे काय नाही मी गेलो असतो पण माझी सासू माहिती ना कशी मला मोकळी पचकीन दोनदा तीनदा हाणलंय मला माहिती का?
हा. नाही आई तशी ती डेंजरच राव जाऊ दे मरून दे गाया जाऊ दे म्हशी जाऊ दे चल.
हा.
तो संगत येतो, चल.
हा तेवढं चला. आणि मी काय म्हणतो, पण अं, कसं आता तुला कमून नेतो माहिती का?
हा. हा.
कारण जन्म जमा जमील तू होता का नाही माया?
होतो ना, होतो ना हा हा हा.
हा मग तू जरा समजून सांगितलं ना, मग समजा असले तर पाठवून देईन, म्हणजे असले ना तिथेच असेल मला माहिती आहे.
तशी ती मला बी थार घाबरती तुपली सासू.
हा ना.
तिला माहिती याचा ताकस स्वभाव आहे. ताता तापाडा.
हा मग आता हे जनावर हा ते आहेत ना, ते मी एकत्र वळीत आहे ना.
हा ती मावशी पाहिन मग ती आजी.
हा मग त्यांना सांगून चल मग कसं मग परत हा?
काय नाही चल. बाबा तेवढे जनावर सांभाळा, आलो मी. हा चल.
हा, बरं चल बरं ऐक.
हा.
अ, तिथं जाऊन अं, समजा मला काही मारा बिरा लागली सासू तर धार बरं का मला लगेच.
हा. धरतो ना.
हा हा पण तिने मला सांग बरं.
हा तुला धरीन, तिला मोकळं सोडून.
पण मला सांग, मग थोडस बोलल्यावर लगेच रुसून जात असतील का?
हा.
हा तिला कुठं कुठं नाही सापडलं मी तिकडं स्टँडवर अख्ख्या गावात म्हणले इकडं बसले असन, तिकडं बसले असन, या पाहुण्याकडे बसले असन.
नाही राव.
आता गावात बी पाहुणे आहेत माहिती तुला माहित नाही का?
हाय ना, हाय ना. अरे पण तू एक काम कर, हे प्यायचे आहेत ना, हे ना सोडून तिकडे तू आता, त्याच्यामुळे बायको ना तुला आहे ना कटळून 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 निघून गेले असं.
सगळीकडे बघितलं मी. आपण कुठं पितो? मी फक्त संध्याकाळी पितो थोडीशी आपली नाईन्टी.
हा.
मग ते याच्यावर जास्त पितो का? माणूस दमात कामात म्हणून थोडी प्यावं लागती, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना.
हा मग मला प्यायची सवय कोण लावली?
हा मॅच लावली होती म्हणायला, आपण संगत पित होतो दोघं.
आणि मग आता मग झालं थोडंफार, तिला तो बोललो एक दोन शब्द अं, नाही का रागाने खवळलो मी लगेच पिशी भरली आणि लगेच गायब झाली.
हा हा. आईला, हा अवघडच झालं रे मग, असं नाही व्हायला पाहिजे रे. अरे घर आहे, भांड आहे, भांड्याला भांड लागतच राहतंय का लगेच निघून जायचं का मग?
हा, मग आता तिथे गेलं ना तू सांग समजून.
हा.
तिला तर माझ्या बायकोला तर बायकोला सांग आणि सासूबाईला बी सांग माया.
हा चल सांगा तू
हा? हा तू चल बरं हा ते राहू दे काय ते अं, बाबा आहे ते
चल चल हा हा सांभाळ दिल ते.
हा चल.
जल्दी जल्दी हाथ उठाओ भाभी, कितना देर से काम कर रहे हो? अभी कुछ भी काम नहीं किया है. हाँ पानी देने के लिए बोला था कब से पानी भी नहीं दिया तुम लोगों ने काम को लगे काम के लिए रखा है क्या फुकाट पगार लेते है हाँ?
हो सासूबाई
तुम्ही इकडं आणि कस काय आणि कशाला
कस काय म्हणजे तुमच्या पोरीला पाठवा ना पोरीला पाठवा पोरीला पाठवा म्हणलं
काय बोलले परत बोला माय पोरगे तुमच्या काय आणि इकडं माया का कुठं चालले पोरले पाठव विचारायला मग
माझ्याकडे रुसून आली ती इकडे तुमच्याकडे आणि तुम्ही म्हणता माझ्याकडे
माया सांग खोटं बोलायला नाही जा उगा काहीतरी मस्करी करू नका
मस्कर काय करू मी मी काय येडबीड मला काय येडबीड लागले काय
मग आम्ही येडे दिसलो का तुम्हाला
हा, मग तुमच्याकडे नाही मग कोणाकडे येणार आहे
माया का पोरगी नाही आलेली नाही नाही पोरीची सोय लांब आहे
तुमच्याकडे नाही आली तुम अहो मी कुठून लावू सोय म्हणजे ती आली राग राग रुसून आली तुमच्याकडे नाही आली मग कोणाकडे जाणार आहे काय आणि मग
रुस- रुसून आली तुम्ही हल्ली असेल म्हणून आली असेल ना
आम्ही काय आलं नुसतं असं केलं तिला आणि लगेच रुसून आली बॅग भरून
किती दिवस झाले आलेली पण
अहो, किती दिवस झाले म्हणजे तुम्हाला माहित नाही का पंधरा दिवस झाले म्हणलं आज येईन उद्या येईन आज येईन उद्या येईन
अयो पंधरा दिवस झाले माझ्या लेकरू गेलेलं कुठं बाहेर आणि माणूस मला आता सांगत तुमच्यावर ना मी पोलीस कंप्लेंटच करत असते हा माझ्या लेकरा माझ्या लेकराचा तपास लावून द्या मला
अरे हे काय हे काय मग पोलीस मी कडं अरे अरे, ब- बघ ना बंटी हे काय आता ब- माझ्यावर लगेच कसं काय चोराच्या उलट्या बॉम्बा
चोरा जेवून द्या आम्ही चोर आहे का हा?
मग मग मी चोर आहे का मी मी काय केलं तर तिला मग आता नवरा बायकीत होत नाही का
तुम्ही चोर आहे का आम्ही चोर आहे हा तुम्ही हाणल्या मारल्याशिवाय माझ्या लेकरू घर सोडून गेलं का हा तुम्ही माझ्या लेकीचा आहे ना लवकर तपास लावा नाही तर मी चालले पोलीस स्टेशनला मला माहित नाही मी चालले पोलीस स्टेशनला मग
आम अहो, सासूबाई असं का तुम्ही डायरेक्ट माझ्यावर हे करू शकता पोलीस मी मी थोडी तिला जा म्हणलो होतो तीच गेली तिच्या मनाने हा आणि ती तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही मला चांगलं माहिती आहे
माझी पोरगी माझ्या इथं नाही बर तुम्ही आता लपून चोरून आले मग माझी पोरगी दिसली नसती का तुम्हाला हा
लपून चोरून आले दिसले नाही म्हणजे काय अं, म, तुम्ही गेले अजून कुठे दुकानात गिरणी बिरणीला कुठे पाठवून द्या म्हणा नवरा आलाय आणि जा बाई तू तुझ्या घरी जा म्हणा
जावई माया संग खेळ खेळायचा नाही मी तुम्हाला नीट सांगते माया पोरीचा तपास लावा नाही तर मग चालले मी पोलीस स्टेशनला
हा का असं कसं पोलीस स्टेशन चालले म्हणजे तुमची पोरगी तुमच्याकडे नाही आली तर मग काय कोणाकडे जाणार आहे बंड तुझ्याकडे आलती काय आणि मग सांग बरं
माझ्याकडे कशाला येईन ती?
काय बोलताय तुम्ही कुशाल त्या माणसाला विचारता मग तू का आली का
हा, म्हणजे ना याची बायको बी मैत्रीण आहे बायकोची माय हा, मग पंधरा दिवस तरी काय वहिनी ठेवून घेते का घरी
मी कस का घेऊन ठेवून?
मग
बाई अहो माय लेकरू काय तुम्हाला भावली बिवली वाटली काय खेळण्यातली जा बघा ता मारता हाणता माय लेकराला हा घराच्या बाहेर काढता तुमच्यावर ना पोलीस कंप्लेंट अशी ठोकीन ना अशी ठोकीन ना अशी जेलमध्ये बसवीन ना तुम्हाला बघा तुम्ही बी ध्यानात ठेवतात
हो सासूबाई ऐका माझी काही चुकी नाही त्याच्यात मी मी फक्त तिला थोडस खवळलो आणि असा हात लावला तर बस एवढ्या गोष्टी नाही एवढं मोठं हे नसतं करायचं
मला नका सांगू माय पोरगी एवढी नाचुकवाणी नाहीये तुमचा मारनामा तिचा मार खाल्लाय माया समोर हा
मग काय तुम समोर मार खायला का? मला सांगा आणि तुमच्या आणि सासरे बाबाचे भांडणं होत नाही का नाही होत का मग तुम्ही असे रुस रुसून जायचं का न सांगता हा पंधरा दिवस झाले आज हा मला भाकर तुकडा नाही मला कोण खाऊ घालीन?
तुम्हाला ती मारताना नव्हतं समजलं का तिला हा
हा मारता नसून का तुम्ही कान भरिता तुमच्या लेकीचे हा मग?
मला तेवढंच काम आहे का काम भरायचे हा तेवढंच काम आहे का मला
हा मग तिला गपचिप माझ्या संग पाठवा मला एक तुम्ही पंधरा दिवस झाले नीट जेवलेलं नाही
अहो तुम्ही जेवा अगर नका जीव इथं माझ्या लेकराचा तपास लावा आणि माझ्या लेकराने काय खाल्लंय का नाही खाल्लंय कुठे आहे ते मला तपास नाही आणि तुम्ही मला विचारायला आले काय खायचं तर खाऊन खाऊन अंगाला चाटभर मांस नाही राहिलं नुसतं खात राहतात खात राहतात माझ्या लेकराची सोय लावा पहिले
काय तुमच्या लेकरं सोय लावायची हा चार आठ दिवस झाले का आली तुमच्याकडे चार आठ दिवस झाले का आली तुमच्याकडे एवढा तर लाड करून ठेवला तुम्ही हा लोक काय म्हणते आईनीच लेकीचा संसार मोडला
अहो ते जाऊ द्या पहिले माझ्या लेकराची इथं सोय लावा नाही तर चालले मी पोलीस
हा चालले पोलीस स्टेशन अरे बंटे बोल ना तू काहीतरी होता ना जमा जमीला हा
होतो पण तू आपली बाई सासूला डेंजर आहे.
आणि तिथं तर लय उशीरके मारले आणि मी बोलतो आणि मग तुपली सासू मला घाबरते
मला जर शिकवायची ना अक्कल शिकवली ना गोट्यातच वाकडा करीन मी तर एका एकाला मध्ये काय यायला पडले रे तुम्ही
देऊन देऊन टाका ना मग त्याची बायको आणली असली तर
का म्या कमराला बांधून ठेवली का लुगड्यात बांधून ठेवली म्या
हा, लुगडं बांधून कुठे ठेवले ते आणि तुम्हाला सांगतो आहे का हा तुम्ही म्हणता ना अंगाला चाटणं मांस राहिला राहिला का मांस अहो नाहीच मला नीट जेवायला देत कधी मधी
अहो तुम्ही हाय तसेच आहे तुम्ही बदलतच नाहीत
का बदलत नाही मग आता मग आता मला सांगा मला आहे का तुम्हाला खायची सोय काय आहे? मग मग खायची सोय काय आहे मला सांगा
अहो दारू सोडली ना तर खायची सोय पण व्यवस्थित होती
काय मी का ड्रमभर दारू पितो का काय असं परा कळची ना हांडेन दारू पितो का संध्याकाळी थोडीफार घेतो फक्त हा संध्याकाळी थोडीफार घेतो आता माणूस दमून खमून होतो आहे
कळशिनी कळशिनी ती आता
हा घेतो घेतो संध्याकाळी
का नाही हा मला सवय लावली आहे दमल्या खांबल्यावर थोडीफार घेत जा म्हणलं यो
अरे निर्लज्ज माणसा तू आता माझ्या लेकराचं वाटोळं केलंच केलं अजून त्यात माझ्या जावायला भर टाकायला का दहा रुपयाला नेतो का होय रे लाज वाटते का तुला आ
तुझ्या लेकराचं आम्ही वाटोळं केलंय का हा?
मग तू मध्ये नसता आला ना मध्यस्थी नसता झाला नाही लय चांगला आहे, लय चांगला आहे करून तर माझ्या लेकराचं वाटोळं झालंच नसतं
हप्त्याला घेऊन येतीस इकडे लेकराला हप्त्याला घेऊन येतीस.
हा, मग?
हा?
मी तोंडाला लागू नको हं.
हे काळजी करू करू वांगळा झालाय पार
मग
तो होताच का नीट
माहिती का चांगला होता आधी तब्येतीने
हा मग
हा ना.
भारी
काय बाया तब्येत चालली ती वायाला
मग आता तुझ्यामुळे झालं सगळं तू आठवण केलं मग मा तू काय मला पोरगी चांगली म्हणून पोरगी चांगली चार आठ दिवस झाले की आई बोलून घेती आणि ही चांगली पोरगी का
मग माझ्या पोरगी चांगली नाही इकडे आलीच काय आला तुम्ही विचारायला पंधरा दिवस झाले गेली जा तिकडे जाऊन दुसरी बायको करा जा पळा.
अं, दुसरी बायको करा म्हणजे हा तुमच्याकडे नाही ना मग कोणाकडे जाणार आहे माय माय बायको सोय लावा हा.
या- याच्या बायकोची सोय पहिली लावा तुम्ही हा हा.
बरं मी लावायची ना मी पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसते मग बघू कोण कुणाच्या बा पोरीची सोय
हा हा, सासूबाई पोलीस स्टेशन मध्ये जाऊन मग आता मी का तुम्हाला तसं वाटतं की हे बघा बरं कपडे बिपडे काय आहे. पोलीस पोलीस स्टेशनला मला खुशाल नाही तर जावायला नाही तर तुम्हाला काय वाटतं का पोलीस स्टेशनला
माया लेकराची सोय लावा आधी
मी कुठून लावू तुम्हीच लावा माय बायको सोय
ते मला शिकूच नका अजिबात आता तुम्ही लय डोक्याहून पाणी गेलेलं आहे जावई आहे म्हणून मी सूट राहिले आता तुम्हाला गोडीत नाही पोर आणून द्या नाही जर आणली ना चालली पोलीस स्टेशन.
पोलीस स्टेशन जर तुम्ही जा- मी मी बी इथून निघत नाही आता आणि ते पोलीस स्टेशन नको ते पिठलं भाकरी ते पट्टा मेरे आवाज सुनो तुम्हीच माझ्या बायको सोय लावून द्या सासूबाई आता आ.
माझ्या लेकराची सोय लावा तुम्ही जाय
नाही नाही तुम्ही मला माझ्या बायको सोय लावून द्या आता मी नसतो जात तिला घेतल्याशिवाय हम्म.
माझ्या लेकरू कुठं हाकलून दिलं आणि कुठं नाही काय माहिती लाज पण वाटत नाही परत आले मला विचारायला
नाही नाही बाप तिला नुसतं थोडं केलं आणि लगेच ती निघून गेली सासूबाई
आय! अहो काय
माझ्या लेकराचं सोय लावून दे तुमच्या लेकराची आणि माझ्या बायकोची सोय लावून द्या तुम्ही नाही तर इथून हटत नस तुम्ही हा उपाशी उपाशी इथं राहीन दिवस रात्र पाऊस वारा ऊन काही लागू दे इथून नसतं हटत मी आता इथून नाही हटणार म्हणते मी अजिबात हम्म.
हा, हा.
माझ्या लेकराला कुठं हाकलून दिलं आणि कुठं नाही काय माहिती
अक्षय खरंच राहते करते पाय बरं
मला तर नाही वाटत का रडत रडू नका सासूबाई येईन हो तुमची पोरगी.
ऐ!
अहो, येईन ना तुमची पोरगी बाय बायको कमर रडत होता तुम्ही
वाटोळं केलं माझ्या लेकराचं फार दारू पिऊन पिऊन
मी काय म्हणतो पण मला जरा डाऊटच आहे बरं का तुझी बायको आहे का तिला सवय आहे बरं का एक तर मावशीकडे जायची नाही तर मामाकडे जायची सवय तिला
हा? हा.
काय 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 मावशी न मामा काय
हा हा मावशीकडे तर मामाकडे गेली असेल ती
आमच्या पाहुणे राहत इज्जत घालू नका उग तिकडे जाऊ नका अजिबात
हा?
हा ते
डाऊटच राहिलाय मला
जावई तुम्हाला सांगते अजिबात इज्जत घालू नका चालले मी पोलीस स्टेशनला जाऊ दे.
नाही नाही तुम्ही तुम्ही जा आता पोलीस स्टेशनला नाही नाही तुम्ही जाच नाही तुम्ही जात जा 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 आम्ही जाऊन येतो आम्हाला कुठं कुठं सापडत आम्ही नाही, तुम्ही जा नाही तुम्ही जाच आता नाही तुम्ही जा आता मी आणतो माझ्या बायकोला बरोबर हा नाही तुम्ही जा हा नाही नाही बरोबर तिकडे ते माझ्या लक्षातच नाही आलं हा मी डायरेक्ट इकडे चालू नाही सासूबाई लईच चालू निघाली हं?
हा ते बघ कशी झाली मला तरी डाऊटच होता हा हा
नाही तुम्ही जात तुम्ही जात नाही तुम्ही जात आता तू चल जात जात
हा?
चल हा मग जाऊ.
थोडी थोडी लावू आणि मग तिकडे जाऊ हा हं.
हा हा
अहो जावई उग इज्जत नका घालू पाहुणे का अहो अहो माया भाऊ भाऊ बहिणीत माई जाईल ना
गेली तर गेली माई जाईन माई जाईन ना जाऊ द्या जाऊ द्या तुमची जाईन काय माई जाईन की ते बघू तिथे गेल्यावर ते बघू ना तुम्हाला करायची ना माझ्यावर कंप्लीट करा बिंदास करा तुम्ही
हा. करा
अहो जावई ऐका ना
आम्ही घाबरत नाही पिठलं भाकरी ते जेल आणि ते अं, पट्टा गिरणीचा आणि ते फटके बिटके घाबरत नसतो मी अजिबात नाही चल चल रे तू तिच्या मावशीकडे जाऊ
अहो ऐका ना. अहो जावई ऐक ही फोन लावून सांगते ग ताईला देवा आईचा फोन बी टायमाला बंदच आला का नेमका आता काय करू काही समजा ना मला तर आता जावई तर जाईनच बाई नक्की तिथं.
हा
आ- आता सासूबाई मस्त बोलतात ना पोलिसांचं पण आपण काही केलंच नाही ना म्हणजे मी तिला फक्त असं केलं आणि नवरा बायकोत भांडण होत नाही का मग केलंच नाही ना मग घाबरायचं कशाला हा आणि तू बी बोलला ते बरोबर आहे हा मामाकडे किंवा मावशीकडे म्हणलं कसं सासूबाई तोंड लगेच असं बारीक झालं मग शंभर टक्के तिकडेच असणार कुठेतरी हा मग तिकडेच असणार ती मी काय म्हणतो आता जात जातो थोडं करंट मारू हा त्याशिवाय मग मग मावशीकडे आणि मामाकडे जाऊ मग जिथं असेल तिथून घेऊन येऊ तिला घाबरू नको आपण काही केलेलं नाही तू चाल.
हा. बरोबर आहे ना तुझ्या बोलाय बी बारीक झालं हा शंभर टक्के तिथंच आहे. चल हा बोल ना. हा चल हा हा.
हा.
मला लय टेन्शन आलंय ग मावशी.
अगं टेन्शन तरी कवर घेती तू घेती मला देती वय.
त्यांचं काय होत असेल तिकडं?
तिकडे त्याचं काय कवाय ना तुला काय करायचं? तू मायापाशी आहे ना हा? इथं अर्धा जीव तिथं अर्धा जीव होय?
मग त्यांना खायला कोण देत असन?
मग तू राहिलीच काय आला मायापाशी इथं? एवढी काळजी वाटत होती तुला.
जाऊ का मग मी?
अगं बाई जाऊ नको तू जिरू दे त्यांची चांगली.
काय जिरवी ती त्यांची जिरवायला जायला आणि माझी जिरून जाईल.
जिरल्याशिवाय ना माणूस वाटण्यावर नसतं या तारचे लक्षात ठेव तू मा बोलणं.
एखादा फोन लावून पाहू का?
फोन लावून?
हा ना.
तुला आहे ना तू जीव इथं नाही लागू राहिला गाड्या. तुझा जीव सगळा तिथं आहे.
हा मग आता किती केलं तर नवरा आहे मा.
मग शरीर इथं ना आत्मा तिथं. ये ग पोरगी.
आता आहे ते येडं त्याला काय करते ते ना प्यायवारीच गेलं ग मावशी नाही त्यांना लय चांगलं आहे ते मनाने. आणि सांगते त्यांनी काय मला मारलं नव्हतं नुसतं हात वर केला होता गालावर पण मला लय राग आला होता.
अगं तेच ना मग आज हात वर केला उद्या तुला दांडा काढेन हाणायला. पुढे डोका पिकतो. अगं एक तर मला लेकरू बाळ नाही बहिणीची काय आणि माझी काय एकच आहे ना तू. का ग?
ते आहे ग मावशी तसं नाही पण मग आता काय
आता काय आणि मग काय आणि आता काय आणि मग काय?
मला ना सारखं असं वाटत इकून येतं काय तिकून येतं काय
तू आठवण काढली तर तिकडे गुचक्या लागला का आलाच पाहिजे बाई तो नवरा टपकलाच पाहिजे. मागच्या वेळेस असंच झालतं.
टपकला पाहिजे असं नको म्हणून नीट म्हण.
अगं इथं टपकला पाहिजे म्हणते वर नाही म्हणत मी तुला येडे. हा मी काय तो कुकू पुशीन का? सांग बरं.
संध्याकाळची बस आहे का इकडून?
आहे ना जायते का?
हा ना ग मा मनच लागेना.
आता मावशी पशी आली मन लागून घ्यावा जरा.
तसं नाही ग मावशी.
तू का लोकाजवळ आली का? सांग बरं.
लोकांजवळ नाही आले.
मग कोणाजवळ आली? नुसतं त्या रस्त्यालाच then बाई आरची तू नुसतं त्या रस्त्यालाच then तू.
बरं जाऊ दे खायला काय करणार तू आज?
करेन मी तुला काय आवडत?
काही नाही कर मसाले भात मग.
मसाले भात?
हा.
दया बरोबर खाशील का?
हा.
अगं बाय कधी मसाले भातच खाते बाय तू आरचे.
तुला तर माहिती आहे माझ्या जीवापेक्षा काय मला ते महत्वाचं आहे.
पनीरची भाजी बनवते ना तुला चांगली.
नको नको ते पनीर बिनीर मला नाही आवडत ते दुधापासून बनेल.
नको? तुला तेच खायचं का मसाले भात?
भात भातच कर मस्त.
बरं बरं भात कर अजून काय करायचं?
त्यांना लय आवडायचा ग मसुराचा भात मी लय भारी बनवते पण मरू दे आता काय करते.
ठेव निवड मग नेऊन त्या नवऱ्याचा. त्यांना हे आवडत आणि त्यांना ते आवडत. काय तू काय तू ते बोलणं पटत बरं बाय तुला. हे काय असं?
मग पाहताना तुम्ही जर तवा चांगला करून दिला असता तर काल हे दिवस आले असते.
हे बघ जे त्याच्या नशिबात असतं नशिबा पुढं कोणाचं काही जात नसतं.
हम्म.
हे लक्षात ठेव.
हम्म, नशिबात पडलंय दोड आणि तेच करावं गोड असं झालंय आता.
मग आता तसंच चालून दे आता. मी तुला जाऊ का मी जाऊ का मी?
मग जाऊ का मी?
धमक्याच देते का मला नुसतं?
अगं तुला नाही धमकी देत सांगू राहिले मग जाऊ का मी असं म्हणते मी.
अगं अर्चना मी तुला सांगितलं
चल तू घाबरू नको अजिबात
चल अजिबात नाही तर.
ओय थांब.
त्याची जिरू दे एकदा त्याची जिरली ना बरोबर तुझ्यापर्यंत झक मारत येईन तो. हा तुला पाहत पाहत.
उपाशीच असं ना अगं जेवलंय नसन मावशी मी सांगते ना.
असू दे उपास तपास वडापाव खातो. ते काय उपाशी नाही राहत.
पैसे तर पाहिजे प्यायवारीत जाते सगळे पैसे.
हाय.
माझ्या बायकोची ना ती
हा तू बायकोची ती हिरव्या साडीवाली
मग कशाला इथं गप्पा मारू राहिली इथं नवरा पंधरा दिवस झाला कुठं कुठं उरकीत नाही कुठं कुठं नाही उरकीत हा जेवायचे वांदे झालेत नाही आणि त्याच्या मावशीला बी काय आहे का नाही काय थोडीफार वाटतं का नाही
दोघी जणी बसला तर तिथे ते काय हा?
मग हा? अरे पण इकडं तिला मग मावशीला सांगायचं काम आहे का नाही बाई जा बाई तुझ्या नवऱ्याकडे जा नवऱ्याच्या हालचाल असते आणि काय नाही काय नाही मारे तर गप्पा मारत बसल्या का तेच संग
मला का ग भास होऊ राहिली
कसला भास ग
अगं मला वाटलं ते बाई ते मानावरासारखं दिसतंय कोणतरी
अगं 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 ते जावई आले अर्चे पळ पळ तिसऱ्या मजल्यावर पळ वय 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 वर अगं तेच आहे ना बाई अर्चे अगं येडे जाई ना तू
मी मी कशात जाऊ मग
मावशी लयच पाच चार दिवसाची रावती हा?
नाही नाही मावशीकडेच बघतो आता बघितलं ना मी म्हणलो, बरं झालं तू सांगितलं मावशीकडे किंवा मामाकडे असेल बरं झालं पहिलं मावशीकडे चालू म्हणजे कुठं जायचं टेन्शन नाही इथं चल
हा चला.
तिसऱ्या मजल्यावर जाऊ.
हा जाय होय बाई आता हे जावई आला नाही आणि मला पिऊन घोडे लावा बाई हा जावई तर जावायचं असतो किती केलं तर आलं ग बाई आलं डुलं तर चालं ग बाई काय खरं नाही बाई आता मा बी हायच करून ठेवीन बाई जावई अगं बाई हालत डुलं तर चाल बाई हे जावई बाई ग आता बाय बाय बाय.
नमस्कार सासूबाई राम राम आशीर्वाद द्या जावायला
आशीर्वाद आशीर्वाद चांगले दिवस जगताना जावई हा बरं आहे तुमच्या आशीर्वादाने मग काय जावायचा आशीर्वाद सासूला आणि सासूचा आशीर्वाद जावायला
कसं बरं आहे ना आमच्या आशीर्वाद बरं असतं काय हम्म हा मग आता तुम्ही बी सासूबाईच आहेत ना मग माझ्या बायकोचे अं, मावशी म्हणल्यावर कोण माही सासू झाले ना हम्म.
आहे ना मग मी कुठं नाही म्हणते सासूच खरंय खरंय काय म्हणता मग
का हा काय म्हणतो काय बरेच दिवस झाले तुम्हाला भेटलंच नव्हतं ना त्याच्यामुळे आलो मी हम्म?
मग घ्या भेटून. घ्या म्हणलं भेटून
हा भेटून तुम्ही असे निवांत आहेत का एकदम
निवांत आहे, मला काही काम धंदाच नाही आता काहीच माहित नाही मला काय झालं
तुम्हाला काहीच माहित नाही पंधरा दिवस झाले तुम्हाला काहीच माहित नाही
अहो जावय काहीच माहित नाही तुमच्या तोंडाने ऐकत आहे. झालं तरी काय ते तर सांगा
हा ते बी सांगावं लागेल अहो माय बायको पंधरा दिवस झाली मायला रुसून निघून आली बायको
मग कुठं हा हा
कुठं कुठं थांब बघतो तुझ्याकडे कुठं मग कुठं गेली तेच माहित नाही
बाई कुठं हरवलं मा लेकरू हा बहिणीचं पोर मा पोर आणि ते जावई
हा ना, नाही नाही जिथं नाही तिथं सापडलं मी तिला जिथं नाही तिथं हम्म सगळीकडे पालतं घातलं कुठंच नाही भेटली
सगळीकडे पालथे घातले काय bye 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 बाई माझ्या बहिणीची पोरगी कुठे गेली नाही आली हो जावई माझ्याकडे कधी आली आली असती तर अशी रडपड केली असती का मग तुमच्या संगात
तुमच्याकडे नाही आली का हा ना हा ना हा ना. बरोबर आहे बरोबर आहे तुमच्याकडे आले तुम्ही रडले नसते ना अजिबात बरोबर आहे अजिबात रडले नसते
मग मग कुठे
हा कुठं आहे कुठं आहे तेच म्हणतो आता कुठं कुठं सापडू कसं कसं करू अहो, पंधरा दिवस झाले माझ्या बायकोचं तोंड नाही बघितलं मी
बाई कुठे गेली बाई आरची अहो तुम्ही काय झोपात होते का मेले होते जावाय तुम्ही हा आता उगले तुम्ही
मारा जावायलाच मारा तुम्ही मारा ना जावायला मारा तुम्ही आता बैल का म्हणते जावायला मारायला निघाली अं, हिला सासू म्हणू का मी जावायला मारायला निघाली हम्म, आता कोण आता हम्म, हा.
जावाय जावायला मारायला निघले.
हिन बी नाही करू जावाय जावाई सासूला आवाजाव घालून बोलावा ती करायला तुमची काय मैत्रीण नाही सासू
मग सासूने बी सासू सारखं वागावा बरोबर आहे की नाही बरोबर आहे की नाही
खरंय बरोबर आहे बरोबर आहे
कसं वागते मग मी हा कपडे घेऊन डोकर नाचते साडी गांडोळावानी
कसं वागते दोन तोंडासारखं वागू नये हा दोन तोंडासारखं वागू नये म्हणते बरोबर आहे की नाही आणि माझ्या बायको इथं आली नाही म्हणते मग गेली कुठं आणि जाणार कुठं आहे तुम्हाला सोडून
खरंय. कुठे
कधी मला तर नाही माहिती अजिबात नाही हा हा हो बस जावाई लय हालाय
माहिती नाही माहिती नाही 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 बसतो ना बंट्या धर
हो
डोलायला लागले काय
सासूला धरून ठेव
धरू लगेच
अगं बाई मला काय धरायला होतं जावाई
धरून ठेव मला ना जरा वर जाऊन यायचंय नाही का
लगेच धरून ठेवतो
अहो जावाई ऐका लय मोठा वाघ आलेला आहे वाघ माहितीये का तुम्हाला
हा ही जाऊ
आयला वर वाघ आला होय आणि वाघ आला आणि तुम्ही खुशीत बसला तू तुम्हाला धरून बिरून जा तुम्ही घेऊन
हा अहो त्याने अहो जावाई त्याने वरून उडी मारली माहितीये का मधल्या फ्लॅट मध्ये त्या वरच्या हा जाऊ बिऊ नका चावण तुम्हाला
हा होय अहो सासूबाई बरं झालं बरं दिवस झाले मी बी वाघ बघितला नव्हता आज वाघ बघतो त्याला धरून आणतो तुमच्या समोर
अहो नको जावई फाडीन तुम्हाला उगाच
फाडलं तर फाडू द्या फाडलं तर फाडू द्या पण बंट्या
सासूबाई बस खाली हो
ती एक नंबरची सासू भामटी आणि ही आमटी निघाली आमटी माहिती का मी ते वाघाला घेऊन येतो ना
हा माहिती आहे.
नको जावई फाडीन तुम्हाला एकूण एक जावई माझा पुसंग कुकुपुरीच वय पोरगी मला नाही माहित कुठे आहे.
काय अं, पोरगी कुठे आहे? मग ते वाघाला विचारतो मी पोरगी कुठे आहे?
अहो, नको जावई अहो अहो जावई अहो जावई नको हे, काय असं जावई जावई.
होय बस. I, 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 I.
मी जाऊन पाहते खाली मलाच काय रावण आता
वाघ सापडला वाघ, हा? वाघ सापडला होय की? हम्म? येऊ दे त्या मावशीला किती दोन तोंडाची किती दोन तोंडाची ती हा पिऊन आलो म्हणजे टेन्शन मला टेन्शन पंधरा दिवस झाले तुला कुठं कुठं नाही ओळखलं मी हा एवढं काय मारलं होतं तुला नुसतं असं केलं ना
तुम्ही आले तर आले पिऊनच आले का कशाचं टेन्शन दचकले ना मी मेले असते मग आता
मला सोडून त्यात काय मरशील तू का तुला मरून देईन होय मी मग तुला घरी यायचं नाही का
कस काय म्हणजे तुमच्यामुळेच मेले असते मी आले तर आले ते बी ढोसून आले बिन लाजवानी अक्कल नसल्यावानी अक्कल गाण ठेवून आले का तुमची
अरे कोणासाठी आलो मी तुझ्यासाठी आलो ना सुजित का का- सुजित मला तर सांगतच नव्हतं कोणी कुठे गेले आणि काय गेले आणि कसे गेले तुझ्या आईकडे गेलतो मी तुझ्या आईकडे मग तुझी आई म्हणली मला कंप्लीट करेन म्हणे मग जेलमध्ये टाकीन म्हणे अरे काय केलंच नाही ना मी आज रडू नको ऐक हे बघ इथून पुढे तुला मारणार नाही मी असं मला सोडून यायचं नाही अचानक
मग सुधीत यायचं ना माझ्या आहे का पियानो सोडा पहिले तुमच्या दहा रुपयाच आले मी निघून
हं? सोडून दे ना दारू दारूच काय एवढं माहिती का तुला
नाही तिलाच धरून राहतो मी तुम्हाला मी नकोय ना तुमच्यासाठी मी जेवली नाही पंधरा दिवसापासून सुखाचं
नाही. मग मी पंधरा दिवस झालं कुठं काहीच केलं नाही माहिती का
काहीच नाही कोणी दिलंच नाही का शी!
आंघोळ केली नाही तुला सांगतो नाही, काय नाही. नाही, आता येताना आंघोळ करून आलोय मी.
मग पिऊन कशाला आले?
हा टेन्शन आलं ते मला. मग आता तुला सांग कुठं कुठं सापडू मी? असं असतं का कुठं नवरा बायकोच भांडण असतं का? हा गेली दोन दिवस रोज गेली लगेच यायचं तिसऱ्या दिवशी घरी. पंधरा पंधरा दिवस राहतात का कुठे? घाबरे.
अयो जावय हा एवढं धाकात घेता का माझ्या पोरीला?
गपासा दोन तोंडात आहे.
गबासा
तुम्ही काय आणली पोरगी नाही वर काय वाघ आहे काय?
सापडा का वाघ?
या काय हिरवी साडी घालून बसलाय वाघ वाघ येईन वाघ येईन.
हायची मी वाघीन.
हम्म मग मी वाघ आहे या वाघाची वाघ येईन इथे.
मी म्हणून राहिले होते तुमच्या जवळ एखादी असे तर कवाच निघून जाती.
याच पेताड खाताड माणूस पडला गळ्यात हा
ए मावशी अगं मारू नको मानावराला माझा अधिकार आहे. तू काय मारती जावायला?
मा अधिकार आहे मा अधिकार आहे करते तू तर डोक्यावर घेतलं याच आहे काय? सरे तू तू होईन माई गावात.
जाऊ दे एकच नवरा आहे मला.
एकच नवरा आहे, लोकांना काय दादा नवरा आहे का
ए बाई जरा शांत बस. हा लय सासू खाली सांगत होती इथं वर कोण नाही काय नाही बाडबाड करत होती काय आज ती सासू म्हणून सहन करून घेणार नाही आता नाईन्टी पेलो जाऊन क्वार्टर पिऊन येईन भोगा हा.
हा नाही तर माझा
आता फक्त धमकी दिली होती आता खरंच काय होईल मग
हा, नाही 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 अरे नाही पेत ना तू नको जाऊ कुठं पेत नाही काय नाही सासूबाई चुकलं पेत नाही बस
हा.
याच हा ते तोंड आणि ते आणि काय ते अवतार हा?
बया, तायडे.
पाचाची चव नाही बाया बघ ना हे काय असं हे काय आहे?
मम्मी मम्मी
या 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 सासूबाई या पोरगी या तुमच्या गावात सापडून काढली
हे बघ तो जावा हे बघ हे सोंग बघ
हा
अगं तो जावाय काय मरणाची पिऊन आला चालताय ना डुलताय ना हलताय ना रस्त्याने.
अजिबात तो जायचं नाही त्या माणसासंग अजिबात जायचं नाही गेले का तुला तिकडे वाकडी करते बघ.
नाही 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 माझी मम्मी म्हणाल ती.
येणार आहे का नाही मग तुझी मग मी म्हणतो ना.
हा कशी काय येते मी बी बघते.
येणार आहे का नाही तू?
येणार आहे की नाही म्हणजे दमकी बिमकी देता काय मायपूरला? अजिबात जायचं नाही का तो
अ सासूबाई अ मावशी सासूबाई ग बसा. तुमची पोरगीच नाही आली ना लोक काय म्हणतील माहिती का? आईनी सासून ते मावशीनी लेकीचा संसार मोडला म्हणते आणि जरा लाजा वाटू द्या लाजा.
अगं bye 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 आमची लाज काढता का जावय तुम्ही वय?
आमची लाज काढायला निघले काय आता तुम्ही?
हा?
आ तुम्हाला पेल्या हे बरं का आलं संसार मोडायचा आ, हे नाही का आलं का माझ्या लेकराला कसं सांभाळायचं आ
कसं सांभाळायचं म्हणजे पर फुलासारखी ठेवले ना काय केलं त्या दिवशी?
अहो कोणता फुल?
त्या दिवशी ऐका काय झालं त्या दिवशी बर का मावशी सासूबाई बांटी
धोत्र्याचं का काय?
हम्म
तू बी आई काय झालं त्या दिवशी आलो आलो मी फक्त तिला असं केलं लागेच पिशी भरली ना आली हा?
हा, ऐकू तू.
तुम्ही माझ्यावर हात नाही उचलला का?
अगं तुला प्रेमाने असं करत होतो तुला वाटलं हाणाला पिशी भरली आणि निघून गेली
जा तुम्ही वा मला नाही यायचं निघा वा जा प्या दारू जा.
हा तिला बोट लावला उद्या तुम्ही तिला दांडा काढता मारायला मग पुरीला माझ्या.
हा.
ए ते मावशी सांग ना, कान भरती कान बर कशामुळे यायचं नाही तुला?
एक का एक काम करा जा तुम्ही दारूच प्या तिलाच धरा तिलाच चिपका आणि तिला संग संसार करा जा.
बरं बंद आजपासून दारू दारूची ठेमाला हात नाही लावित.
तुम्ही ना पंधरा दिवस आधी सुधरून दाखवा मला मग पोर लावती.
सासूबाई तुमची शपथ दारूला हात नाही लावित मी.
ए बाबा ए मरण ना मी माझ्या लेकराला मी एकटीच आई आहे.
घाला दावा बहिणीचा माया वा मोकळे गुलाबजामू घालायला हे रे धंदा
हा.
अरे भांटे बोल ना काहीतरी तू कम का बसला
बोल ना काहीतरी.
अगं ते गाळ गुलाबजामुन नाही दारू वाटीन साऱ्या गावाला हा.
हा ते खरंय बर का त्याच्या मित्रांना हा
बरं तुला यायचं का नाही
नाही येत नाही येत माई पोरगी यायचं नाही जायचं नाही अजिबात हा.
आम्हाला आम्हाला पाठवायचीच नाही तुमच्याकडं हा सांगितलं नाही म्हणता.
काऊन नाही पाठवायचे आता काय ये-
जा प्या दारू वा तीच प्या.
हा.
तुम्ही असं जल पेता ना जल
जावई शांते
हो
मी काल तुझ्याकडे आलतो मी तुला विचारलं होती पोरगी कस काय इथं म्हणजे मी रोज जाता येता बघतोय पंधरा दिवसापासून पोरगी इथं याला काही ओळखीत नाही मी जावं याला सगळं घातलंय माझ्या कानावर का रे हा आणि तुम्हाला इथं ठेवणं शोभतं का लेकीला हा?
आलते ना सरपंच तुम्ही आ, तुमच्या कानावर तर सगळं घातलं सरपंच. सांगायचं तर काय नाही वय
अहो सरपंच साहेब नाही शोभत हा पण ह्या माणसाला रोज दारू पिऊन बाय माया लेकराला वैताग देणं शोभतं का याला पण आदल नको का गाडवायला आम्हाला वाटतं का संसार मोडा आमच्या लेकराचा
हा. हा अय दारू पेत नको जाऊ
अं, पण नाही पे ना सरपंच ते उगा दमले खांबले थोडी पेते याच्यामुळे पेचो मी
बाय. होय, होय, सोड सोड
लगेच जातो
बरं आता हे-
आणि दारू प्यायची नाही हा आणि त्या
नाही आजपासून बंद
बरं आता
पोरीला पाठवून द्या मला काहीच मला सगळं सांगितलेलं आहे शांतीने.
नाही नाही पण आता हे काय म्हणतात दमल्या खांबल्यावर मी दारू पितो जगात किती गडी माणसं आहे मग सगळेच दारू पितात का
हा. हा. हा.
नाही पेत हा.
सगळे दमतात ना सगळे गडी माणसं काम करतात दारू पितात का ते मग यांनीच का प्यावा
हम्म. नाही.
आपला आपला संसार
का
दारू नाही प्यायची
बघा
वाईट संगत करावा
नाही सरपंच साहेब आजपासून बंद हिला पाठवा.
हा आणि त्या पोरीला पहिले पहिलं पाठवा ए तुला जायची थांब तुला जायची इच्छा आहे का आहे ना बघ तिची जायची इच्छा आहे पोरगी काय घरी ठेवायची नसती ते चांगलं दिसतंय तसं गरीब आहे कपड्यावरून दिसतंय नेहमी ब- बघतो ना जातो येतोय तर तर एक काम करायचं नाही तर लोक काय म्हणतील माहितीये का हा आईने आणि मावशीने लिकेचा संसार मोडला ए जा बाई चल वाट लाव
पाठवायला पाठवतो आम्ही.
त्यांना आधी सांगा दारू सोडून द्या म्हणून.
तुम्हाला. चला. खाली आहे ना चहा करा आणि वाट लावा आणि चला चला
चल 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 आय मोठ्या
खरंय खरंय
हा.
माणसाला ऐकावं.
सरपंचाचं आरचे खरंय सरपंचाचं चल सरपंच जे बोलते ना ते खरं.
मग? चला मग?